राज्यातील बऱ्याच शिक्षकांना प्रतीक्षा असलेलं पत्र राज्य शासनाने काढल्यानंतर आज अखेर एका जिल्ह्याने त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे आणि त्या संदर्भातलं पत्रसुद्धा काढलेलं आहे. मोठा आर्थिक लाभ शिक्षकांना याच्यातून मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात getallspecial हा चॅनल. सविस्तर पाहूया बातमी. शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नाशिकचं हे दिनांक 25 सप्टेंबर 2024चं पत्र. प्रति गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व पेसा क्षेत्र आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना देय असलेल्या एकस्तर वेतन श्रेणीच्या लाभाबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे. शासन परिपत्रकाचा दिनांक 29 फेब्रुवारी 2024चं जे पत्र होतं, आदिवासी भागात कार्यरत असलेल्या काही कर्मचाऱ्यांनी त्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ अनुज्ञेय झाल्यानंतर त्यांना दिलेले एकस्तर पदोन्नतीचे लाभ काढून घेण्यात आल्याच्या विरोधात माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका दाखल केली होती. सदर रीट याचिकेच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयाने 21 डिसेंबर 2021 रोजी न्यायनिर्णय दिला असून त्याद्वारे सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 6 ऑगस्ट 2002 मधील तरतुदीचा योग्य अन्वयार्थ स्पष्ट करण्याचे निर्देश दिले आहेत. तदनंतर एकस्तर पदोन्नतीचे लाभ काढून न घेण्यासाठी माननीय उच्च न्यायालयात विविध रीट याचिका दाखल झालेल्या आहेत. या सर्व याचिकांच्या प्रकरणी देखील माननीय उच्च न्यायालयाने रीट याचिकाच्या अनुषंगाने दिलेल्या आदेशाप्रमाणेच कार्यवाही करण्याचे निर्देश केले आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या उपरोक्त निर्देशानुसार सामान्य प्रशासन विभागाच्या 6 ऑगस्ट 2002च्या शासन निर्णयामधील तरतुदीचा योग्य अन्वयार्थ स्पष्ट करण्याची बाब शासनाचा विचाराधीन होती. त्याप्रमाणे परिपत्रक राज्यातील दुर्गम व मागासलेल्या आदिवासी भागांचा तसेच नक्षलग्रस्त संवेदनशील भागांचा जलदगतीने विकास होण्याच्या दृष्टीने या बिकट क्षेत्रात शासकीय योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी तेथे कार्यरत असणाऱ्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहनात्मक सवलती देय करण्याबाबत संदर्भाधीन शासन निर्णय 6 ऑगस्ट 2002 अन्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सदर शासन निर्णयाद्वारे एकस्तर पदोन्नती देण्याबाबतची नवीन सवलतीबाबतची तरतूद खालीलप्रमाणे आहे. सर्व पदांसाठी एकस्तर पदोन्नती आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून गट अ ते गट ड मधील सर्व पदधारकांना संबंधित कर्मचारी अधिकारी त्या क्षेत्रात कार्यरत असेपर्यंतच्या काळात त्यांनी धारण केलेल्या मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ पदोन्नतीची वेतनश्रेणी व त्या अनुषंगाने वेतन निश्चितीचा लाभ देण्यात यावा. ज्या कर्मचारी अधिकाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यात आला आहे त्यांना आणखी वरिष्ठ पदाच्या वेतनश्रेणीचा लाभ अनुज्ञेय नसेल. ही एकस्तर पदोन्नतीची योजना दिनांक 1 फेब्रुवारी 2002 पासून अंमलात येईल आणि ती संबंधित कर्मचारी अधिकारी आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असेपर्यंतच अनुज्ञेय राहील. त्या क्षेत्रातून कर्मचारी अधिकारी बिगर आदिवासी क्षेत्रात परत आल्यावर तो त्याच्या मूळ संवर्गातील वेतन श्रेणीत पूर्वीच्या वेतनाच्या अनुषंगाने वेतन घेईल. डॉक्टर नितीन बच्छाव, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नाशिक यांच्या सहीने सदरचं परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच नाशिक जिल्हा तसेच जे जे बहुतेक पेसा जिल्हे आहेत अशा जिल्ह्यांमध्ये आता आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना एकस्तर वेतन श्रेणी मिळण्याचा लाभ राज्य शासनाने मोकळा केल्यानंतर आता जिल्ह्यावाईज याची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे.